शाळेत. हं? हो ना.
मम्मी, अबे मम्मी, अबे मम्मी, अबे मम्मी, अबे मम्मी यार.
हम्म डोळ्याला लागलं हो तुम्हाला.
मम्मी पप्पा गेले का?
पप्पा ते पेशंट घेऊन गेले ना आता कोणतरी दवाखान्यात. सध्या फोन आला होता तर नेतात ना तुम्हाला रे शाळेत. कोण?
हो तू यार.
सुया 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 जिंदगी बुडनी बुडनी बुडनी. ओ संदीप भाऊ, माय हो, एवढ्या दिवसाच्या बाद आज कसे काय सांगा? एवढ्या दिवसाच्या बाद दिसलो बुवा आम्ही तुम्हाला. तुम्ही एवढ्या दिवसाच्या बाद कसे काय आले? एवढे दिवस कुठे गेले ते सांगा बरं. हम्म? सांगा सांगा, लाजू नका. आता काय? अरे बापरे. थांबा एक मिनिट हा. हम्म, आता बोला, सांगा काय म्हणता? Good morning, good morning Sanjay भाऊ, गुड मॉर्निंग संदीप भाऊ. मी हिमालयाला हिमालयात गेलो होतो. असं आक्की मी हिमालयात गेलो होतो. हिमालयातून माझ्यासाठी काय आणलं हो? हं? सांगा लवकर. चहा पाणी झाले का? नसेल झाले तर मला पण ठेवा. जे पाहिलं ना ते द्या, असंच आहे, घ्या असं काहीच नसते. काय यस भाऊ, काय साहेब, काय अख्खी पाणी पाऊस केला आहे तिकडं तिकडं तर बहुत कदर आणि हो ना संदीप दादा, बरोबर आहे. आपकी पाणी पाऊस कैसा आहे तिकडं? इकडं तर बहुत कदर आण्या कदर आण्या. हो का भैया? काय नासिर भाऊ, हाय नासिर भाऊ, कैसे हो? मैं अच्छी हूँ भैया, आप बताइए आप कैसे हो? हम सभी अच्छे हैं. आणखी पाणी पाऊस मी आफ्रिकेत आहे, इकडे चहा नाही भेटत. अरे रे रे, आफ्रिकेत कायले गेले? आपल्या महाराष्ट्रात का पोरी कमी होते का? काल नाही वाटत तिकडे आफ्रिकेत गेले संजय भाऊ. हम्म अ, संजय भाऊ, आता कायले सांगता आम्हाला? आफ्रिकेत चहा पाणी नाही भेटत का? काय नाही भेटत? कंदमुळं भेटतात ना, कंदमुळंच खात जा.
टेन्शन जाऊ नका. तुम्हाला आफ्रिकेतली पोरगी करायची होती ना, केली ना, मस्त खुश राहा. आता तुम्ही दिल्या घरी खुश राहा. अजिबात बहिणीले टेन्शन द्यायचं नाही. बोला नाशिर भाऊ, कशा मजेत आहात की नाही सांगा. मी आफ्रिकेत आहे, इकडे छान भेटत. Good morning, good morning Chhaya. बोला, कुठून आहे छाया ताई? छाया शिंदे. चहाची खूप आठवण आली आहे. चहाची खूप आठवण आली आहे. बरं ठेवू का मग तुमच्यासाठीच आहे. जय भीम ताई, जय भीम वहिनी साहेब, जय भीम, जय भीम. बोला काय म्हणता? हम्म मजेत हा की नाही सांगा मला, कमेंट करा पटापट. कमेंट करून सांगा तुम्ही मजेत आहात की नाही. आम्ही तर मजेत आहोत वहिनी साहेब, एकदम मजेत. हा आम्ही पण एकदम मजेत. नाशिर भाऊ गेले का हो? कमेंट करत राहा. चहामध्ये काय टाकत आहे ते पण विसरलो आहे. <laughs> चहामध्ये काय टाकतात ते पण विसरले. अरे असंच ते का? तुला काय जगदीश भाऊ काय म्हणतात, तुला काय एवढा राग येतो का? कायचा राग हो जगदीश भाऊ? प्रफुल्ल भाऊ काय म्हणतात? हाय प्रफुल्ल दादा, बोला. झाला का ताई स्वयंपाक? नाही ना, स्वयंपाक म्हणजे आता भाजी झाली, वांग्याची भाजी बनवली मी आणि काय म्हणतात भात पण केला. वांग्याची भाजी बनवली, भात पण केला, पोळ्या राहिल्या, पोळ्या करते आता पटकन. कुठली तू? अरुण दादा मी अकोल्याची, तुम्ही कुठची आहे सांगा मला, कमेंट करा पटकन. कुठली तू? भुलले का? तुमच्यासाठी संबंध आणला का मी? हम्म मोठ्या बहिणीले भुलले अरुण, असं कसं आहे बापा? Good morning, good morning Praful भाऊ. गाव कोणतं? अकोला. काय अरुण आहे का अर्जुन आहे? अरुणच आहे, अरुण पाटील. चाळीसगाव. हां चाळीसगाव, मी अकोल्याची, एकाच गावची. मी नाही चाळीस गावले राहिली, काही काही काम नाही. चाळीस गावले इथल्या गावले काही फिरायला लागते, मी एकाच गावले राहिली. चाळीस गावचे आहे का तुम्ही? बरं बरं, thank you thank you. चाळीस गाववरून एवढं दुरून आले माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद ब्रदर, thank you. चला पटापट लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक केला, thank you, धन्यवाद भाऊ. पार्टी आभारी आहे लाईक केल्याबद्दल. सबस्क्राईब पण तशी करा पटकन आणि लाईक पण करा लवकर लवकर. काय रे बाबा, एवढे सारे जण लाईव्हले हान लाईक बा बरं ती मले.